राम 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 या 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 राम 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 बस ए चल लवकर पाणी घेऊन या पाहुणा आले तिथं लवकर हा मला पोरगी पसंद आहे नवरी पसंत आहे वीस वर्षापूर्वी तू पसंत केला असत तर ही बेस कशाला माझ्या गळ्यात पडलं असतं माझ्या पोरीचे आहे हाय तरी पण बरे पाहुणाला पाणी दिलं तू माझं काय तोंड बघते इथं पोरीची आई म्हणल्यावर माझी सेटिंग का काय कोणा बसल्या पाहुणे बघते पुढची पाहुणे मला बघूनच माझ पाणी पाणी झालंय ए, तुम्हाला पैसे नसले या इकडे बघू एकदम छान पाणी काय एकदम गोड लागलाय सरपंच तुम्ही माणूस फोडीसाठी पोलीससाठी नव्या पाहिजे छान हा, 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 हा। आ, कसा उंधा परग आणलाय बघाण्या अरे मी हा हे काय हे एकदम ताजा ताजा आहे मासाय मारे कवळा म्हणायचं जरा हा कवळाच एकदम कवळाच बर सरपंच बोलवतोय गे बोल बोलवा बोलवा बोलवतोय ना तुकाला

काय झालं तुट ना तुटून द्यायच बस आमच्या घरातली ती पाटच कुचकेत हो त्यामुळेच झालेलं आहे चुकाबड पण तुझं थुकट पण थुकाम लोखंडाचा बनवून घ्या पाठ मी म्हणजे मोडायचा नाही आईला वाटत नाही तुम्ही ह्या पोरीच्या आई असेल म्हणून मला पण तेवढं डाऊट आहे पोरगी नेमकी कुणाची एवढं मेंटेन केलंय बघ सावता अहो पोर काय बरं एकदम ओरिजिनल आहे ट्रॅक्टर आहे गाडी आहे घोडे बंगला आहे सगळं आहे अन महत्त्वाचे माझे ना नाव बर का मला पोरगी <laughs> <भी पसंद> <laughs> आप ना आम्हाला पसंत आहे तुम्हाला पसंत आहे का नाही तेवढं सांगा की मधायच्या <laughs> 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 दोन कर, दोन खुंट दोनशे दोनशे अरे मग तुम्ही सरपंचा दोन खुंट पांडू रे दोन एकरा पंच आणि दोनशे अकराशी पेरला ठेवले सामा घंटा काय करीत नाही म्हणजे हा म्हणजे काय करत नाही ते विचारा टी डी एम एल एल एम पी तुम्हाला सांगतो दूध काढण्यात टाकण्याचं नुसते पीएच केले सगळ्या कुठं कर्ज नुसतं नुसतं डिग्रेसेड पण आमच्या पुरीला पण पोराला काहीतरी विचारायचं विचारू दे बर तुम्हाला इंस्टावरती फॉलोअर्स किती लग्नाचा इंस्टाग्राम तसं नाही तसं झालं माहिती का अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य वीर याच्याबरोबर बरोबर आजच्या काळामध्ये मीडियावरती फॉलोअर्स किती हे सुद्धा महत्वाचं इंस्टाग्राम वर किती फेसबुक वर कितीत आणि बी कसे आहेत हे सुद्धा महत्वाचं आहे नाही तर फेसबुक वर पाच हजार मित्र आणि घराची माहेरी कुत्र असं नसलं पाहिजे थोडं आमच्या नाजोगाला हाय जरा सवय के फॉलोअर सांगा ना माझे पापा माणसात बसले घरचं काय कर हात काय माल Mază este un haită nou. Căi nou? Lac, lac. Nou lac. la! lac. Nou lac.

अहो ती फॅन भेटायला नाही ती गावातली लोक उदारी मागायला त्यात किराणाची दळणाची दारूची कळत मला असं वेळ तरी म्हणते मी पुढे पाहतो ते महाग माझ्या का पाहिजे ती फॅन नाही उदारी मागायला फुला सांभाळी नको जाऊ सोडून मला मरायच्या आधी जाऊय बापू ती व्ही लग्नाच्या आधी जाऊय बापू तिच्या बरं काढा नाहीतरी मला झुगून द्यायची नाही जुपु, तर झोपून काढ पण तुझी आई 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 बर घेऊन जावय बापू माझ पोरीवर इतकं प्रेम आहे इतकं प्रेम आहे इतकं प्रेम आहे हिच्यानंतर एक सुद्धा आवलांनी पैदा केली नाही तीन आवलांनी एकच आवलं जा

आला आला पावसाळा पावसाळ्यात पडला भाला मोठा पाऊस आला आला पावसाळा पावसाळ्यात पडला भाला मोठा पाऊस आणि पांडुरंग रावांची सुहागराच्या दिवशी करणार सगळे पूर्ण हौस सुहागरात मुलगी पसंत आहे आणि मुलीला मुलगा पसंत आहे टाकावरून बार टाकू की हो तुझी पोरगी नाही मरत राहू दे हे पांढरे किडे ठरल्याप्रमाणे पाच हजार काढा कशाच पाच हजार केवढं जनवारे बैतला त्याला खायला घालून घालून मी ढिकायला लागल बघू पुन्हा सर पुन्हा आज का बर बघतो ठरल्याप्रमाणे आता माझ पाच हजार अरे आता मला पुरीच कन्यादान करायचं कुचरी असतात कि पलटी मारली गे आता ह्याला कुचराच लावतो